नमस्कार मित्रांनो, आज मी कवी कुसुमाग्रज यांची छोटीशी एक कविता आपल्यासोबत सादर करीत आहे. मित्रांनो, कुसुमाग्रज यांचं आपण नुसतं नाव जरी ऐकलं ना तरी आपल्यात एक ऊर्जा निर्माण होते, कारण त्यांच्या प्रत्येक कवितेतून आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्याला काहीतरी शिकायला मिळते. नुसती त्यांची कविता ऐकली किंवा वाचली तरी आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. म्हणून मित्रांनो, मी आपल्यासोबत अशीच एक सुंदर कविता आपल्यासोबत सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे कणा. एखाद्याच्या आयुष्यात आर्थिक संकट किंवा एखादं कोणतंही संकट आलं असेल तेव्हा त्याला त्या संकटाप्रती लढण्याची प्रेरणा या कवितेतून मिळते. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी ही कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे कणा. ओळखलं का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते ते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.